नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील.शिवमंदिरमध्ये भक्तांनी दर्शनासाठी लावल्या होत्या रांगा. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार असल्याने शिवमंदिरमध्ये भक्तांनी पहाटेपासूनच दर्शनासाठी लावल्या होत्या रांगा.
श्रावण सोमवार, पहिला सोमवार. आज या ठिकाणी शिवमंदिर कमिटी व पुरोहित आणि त्याच पद्धतीने यजमान यांच्या सान्निध्यामध्ये महारुद्राभिषेक अभिषेक सकाळी पहाटे 4:30 वाजता शिवमंदिर इचलकरंजी येथे झालेला आहे. या ठिकाणी जे मानकरी होते त्यांनी 4:30 वाजता येऊन रुद्राभिषेकाची सुरुवात केली आहे. त्याच पद्धतीने आपल्या इचलकरंजी प्रभागामधले आवडे दादा यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे आणि त्यांच्या सान्निध्यामध्ये सुद्धा रुद्राभिषेक या ठिकाणी झालेला आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी पहिला श्रावण सोमवार या ठिकाणी भक्तीने भाविकांची गर्दी खूप आहे आणि आज हा पहिला सोमवार असल्यामुळे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे व त्या शिवमंदिर कमिटीतर्फे या पुरोहितांच्या सान्निध्यामध्ये जो हा अभिषेक किंवा हा जो कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले आणि जे भक्त आले त्यांचा सुद्धा कमिटीतर्फे हार्दिक असे स्वागत आहे आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी आशीर्वाद दिला जात आहे.